नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येलो आहे. रेसिपीचं नाव आहे क्रिस्पी चिकन टाकोज. चला आपण आधी सामान रेडी करूया, त्यानंतर रेसिपी कशी कशी काय काय बनवचं आता मी तुमका सांगतोय. आपण सामान सगळा रेडी केलेला, त्याच्यासाठी काय काय लागतं तर मी तुमका सांगतोय. तर ह्यो मैदो, ह्यो आहे मकाईचो आटो, ह्या सॉल्ट, तेल आणि पाणी. आता आपण maida घेऊया पंधरा ग्राम, कारण आपल्याला जास्त मोठी बॅच नाही मारायची आहे, छोटीशी बॅच मारायची आहे, त्यामुळे. तर आपल्या काट्यामध्ये पंधरा ग्रॅमेज येत नाही, डायरेक्ट सोळाचं येतं. मकाईचा आटा घेऊया तीस ग्राम, कारण जेवढा maida घेणार त्याच्या डबल क्वांटिटी घ्यायची मकाई आट्याची. मकाईचा आटा घेतला तीस ग्राम. आता याच्यात आपण सॉल्ट टाकू. सॉल्ट जास्त नाही टाकायचं, नॉर्मली म्हणजे टेस्टिंगच्या हिशोबाने. आणि याच्यात आपण थोडंसं आता oil ॲड करू, पण नॉर्मली टाकायचं. आणि पाण्याची क्वांटिटी दिलेली नाही, म्हणजे पाणी नॉर्मली ॲड करायचं, म्हणजे जसं आपण चपातीचा आटा लावतो त्याच्या हिशोबाने, जास्त पण टाईट नाही, जास्त पण पातळ नाही झाला पाहिजे. पाणी ॲड करूया थोडं थोडं, मिक्स करूया ते व्यवस्थित. आपण आपला डो रेडी झाला आहे, बघू शकता केवढं पाणी पाणी आणि त्याचं हे बघू शकता स्मॅश केवढा होतोय तो, म्हणजे पाणी जास्त नाही टाकलं आहे मी याच्यात. तर आता याला आपण जरासं oil लावूया आणि रॅप करून एक अर्धा तासासाठी रेस्टसाठी ठेवूया याला. त्याला क्लीन रॅप केला आहे, त्याला आता आपण रेस्टसाठी ठेवूया अर्धा तास. वाजलेत आता दोन वाजायला दहा मिनटं शिल्लक आहे, तर ह्याला आपण अर्धा तास आपला पूर्ण होणार सव्वा दोनला. सव्वा दोनला परत एकदा मळायचा याला आणि परत एक दहा पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवायचा. आपण तोपर्यंत त्याच्यासाठी जे डीप लागणार आहे, म्हणजे साईडला जे डीप देणार आहे सॉस, तो आपण रेडी करूया तोपर्यंत. आपण जो सॉस बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं सामान कोरिंडर, जिंजर, चिली आणि गार्लिक ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे व्यवस्थित. सगळं आपण मिक्सरमध्ये घातलेला आहे, याच्यात आपण जरासं पाणी टाकूया. आपल्या नुसता पाणी नाही, चिंचेचा पाणी घालायचं त्याच्यात, कारण की चिंचेच्या पाण्याने टेस्ट वाढता. आपण चिंच पण घातली आणि चिंचेचा पाणी पण घातलेला, कारण याने टेस्ट वाढता त्याच्यामुळे. आपण मिक्सर मारूया व्यवस्थित आणि पेस्ट बनवूयाची बारीक एकदम फाईन. तर आपली पेस्ट रेडी झालेली आहे, जास्त पण पातळ नाही, जास्त पण जाड नाही. आणि ह्याच्यात आपल्याला आता ही एका बाउलमध्ये काढून त्याच्यात थोडासा सॉल्ट ॲड करूचा. नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. मी याच्या टेस्टिंगनुसार मीठ टाकून रेडी करून घेतलेला. एक नंबर कलर दिसतो याचो. तो सॉस रेडी करून ठेवूया तोपर्यंत. या हा मॅयोनेज मॅयोनेज ॲड करून ही पेस्ट आहात ती याच्यात ॲड करूची आपल्याला. आपला डीप रेडी झालेला. टेस्ट करून बघितला मी, एक नंबर टेस्ट आहे याची. कलर पण एक नंबर हा, सुंदर. तो आपण सॉस बनवला त्याला आपण आता त्या फ्रीजमध्ये ठेवू तोपर्यंत रॅप करून, कारण बाहेर तो खराब होणार त्यामुळे. आणि बाकीची तयारी करू तोपर्यंत आपण. मंडळी, आपल्या डोला अर्धा तास झाला आहे. आता आपण जरा मळूया व्यवस्थित. मंडळी, आट्याचं स्टेक्चर बघू शकता तुम्ही.
ते पप्पा म्हणून आले.
मळून झाला, रेस्टसाठी ठेवला परत त्याला दहा मिनटं. तोपर्यंत आपण बाकीचं रेडी करू. आता सॅलड बनवूया कॅरेट आणि पर्पल कॅबेजचा. माझ्या सलाडाची कटिंग झालेली आहे. ह्याच्या आता ड्रेसिंग काय काय आता मी तुमका सांगतोय. ड्रेसिंग हा ह्या ऑलिव्ह ऑइल आणि ह्या लेमन स्लाईस. तर आपल्या रेडी झाल्याच्या नंतर ह्याच्यात ह्या ऑलिव्ह ऑइल आणि लेमनचं ज्यूस टाकून सलाड रेडी करूचा. ह्या आपल्याक एवढ्यात रेडी करून उपयोगाचा नाही, कारण की कॅरेट कॅबेज वगैरे सगळं असं बावतलो त्यामुळे आणि क्रिस्पीनेस त्याचो येवचो नाही. त्याच्यामुळे आपण जेव्हा टाकोज रेडी करतलो म्हणजे आणि प्लेटिंगच्या वेळे वेळेच्या आधी एक दोन मिनटं ह्या सगळं आपल्याक रेडी करूचा. आपण सलाडचा कट केला का आपण रॅप करून फ्रीजमध्ये ठेवूया तोपर्यंत. आपण आता चिकन रेडी करूया. चिकनचं मॅरिनेशन आधीचा थॉ झाला का बघूया, कारण की मगाशी मी पाण्यात ठेवलेलं त्याका, कारण की आईस होत होतं त्याच्यामुळे. तर त्याका थॉ करूया, त्याचा मॅरिनेशन करूया आणि त्याका रेडी करूया फ्राय करून. त्याका फ्राय करूया आणि टाकोस रेडी करूया आपण लगेच. परतले त्याच्यासाठी ब्रेस्ट. आणि मंडळी, चिकन कट करताना नेहमी येलो कलरचोच बोर्ड यूज करायचो, कारण चिकनसाठी येलो कलर कलरचोच बोर्ड म्हणजे चॉपिंग बोर्ड यूज होता त्याच्यामुळे. तर आता आपण ह्याच्या आधी जा फॅट आहे हा त्या व्यवस्थित काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुमका दाखवतोय त्याचे केदे म्हणजे स्पीसेस केवढे मोठे करूक हवे ते. स्पीसेस बघू शकतास केवढे होते. साईज पण जास्त मोठी नाही, जास्त रुंद पण नाही आहेत. हेका आता आपण मॅरिनेशन करूया, कारण चारच बनवलं आहे, कारण की टाकोचं पण आटो लावलं आहे, म्हणजे जो पीठ त्याचा मिळत आहे आपण कमी आहे त्याच्यामुळे. चिकन आपण कट केलं. चिकनच्या मॅरिनेशनसाठी काय काय लागतात वस्तू ते तुम्हाला मी आधी सांगतो. मॅरिनेशनसाठी लागतंय salt, black pepper, black pepper powder, red chilli powder, ginger garlic paste, लेमनचा थोडासा रस आणि अंड.
तर आपण टेस्टिंगनुसार पहिल्यांदा सॉल्ट टाकू त्याच्यात, black pepper, red chilli powder, ginger garlic paste, lemon juice आणि थोडंसं अंड. आपलं मॅरिनेशन रेडी झालं आहे. आता आपण जे कोट करणार आहोत चिकन ज्याच्यात, ते मॅरिनेशन रेडी करूया. त्यासाठी आपण यूज काय काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो मी. मंडळी, आपण त्याच्यासाठी यूज करणार आहोत पोटॅटो फ्लावर आणि कॉर्नफ्लावर. तर कॉर्नफ्लावरपेक्षा पोटॅटो फ्लावरची क्वांटिटी थोडी जास्त असेल आणि कॉर्नफ्लावर थोडा कमी असेल त्या क्वांटिटीत. तर आपण क्वांटिटीच्या हिशोबाने घेऊ ते. कॉर्नफ्लावर घेणार आहोत आपण दहा ग्राम आणि पोटॅटो फ्लावर घेणार आहोत पंधरा ग्राम. आपण आपण कॉर्नफ्लावर घेतला आहे दहा ग्राम, पोटॅटो फ्लावर घेऊया आपण पंधरा ग्राम. आता आपण ह्याच्यात आता पोटॅटो फ्लावर पण घेतला आहे पंधरा ग्राम. तर आता आपण ह्याच्यात थोडंसं सॉल्ट आणि पेपर ॲड करूया. ह्याच्यात सॉल्ट अँड पेपर शिजनिंगसाठी ॲड केला आहे, तो आपण आता व्यवस्थित मिक्स करू. त्यानंतर आपण चिकन फ्राय करूया. त्यांचं कोटिंग वगैरे सगळं रेडी झालं आहे. तर आता आपण टाकोसची जो आटा आहे तो व्यवस्थित लाटून त्याचे टाकोसचे साचा काढून त्याला फ्राय करून घेऊया. नंतर आपण चिकन मॅरिनेशन चिकन मॅरिनेशन केलं आहे तर ते आपण नंतर फ्राय करून घेऊया. आधी एक प्लेट रेडी करूया, त्याच्यावरती थोडासा maida टाकूया आणि त्यानंतर आपण लाटायला चालू करूया. लाटून झालं आहे. आता आपण याने त्याचे कट काढू, म्हणजे राऊंड सर्कल काढूया. आपले तीन झालेत काढून. आता जो राहिलेला त्याचा आपण एक काढून फ्राय करूया नंतर. तसं आपला रेडी झाला आहे का आता आपण फ्राय करून घेऊया. ऑइल हीट झालं आहे, आता आपण फ्राय करून घेऊया. त्याच्यात फ्राय झालं ना की ह्याच्यात ठेवायचं आणि त्यानंतर लाटणीने त्याला व्यवस्थित राऊंड करून घ्यायचा. बघू शकता आपला एक टाकोज रेडी झाला आहे, क्रिस्पी पण झाला आहे, साईज पण व्यवस्थित आहे त्याची. तर आता राहिलेले आपण करून घेऊया.
आपले फ्राय करून झाले टाकोज. आता आपण चिकन जे मॅरिनेशन केलं ते फ्राय करूया. एक नंबर दिसत आहेत मंडळी, कडक पण क्रिस्पी पण एक नंबर झाले. कलर पण खूप चांगला आला आहे. चिकन केलेलं चिकन त्याच्यात आपण व्यवस्थित कोट करू आणि फ्राय करूया. म्हणजे मी आता जे चिकन मॅरिनेशन केलं ते आता फ्राय करायला सोडलं आहे. व्यवस्थित त्याला क्रिस्पी करू, काढू आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. चिकन फ्राय करून झालं आहे, क्रिस्पी पण झालं आहे चिकन. तर आता आपण सलाड रेडी करूया, त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. आपण ऑलिव्ह ऑइल घेतलेलं ते याच्यात टाकायचं आणि याच्यावरती लेमन ज्यूस स्क्वीज करायचं आपण. माझं सलाड रेडी झालं आहे, बघू शकता. टेस्ट पण खूप चांगली आहे याची. आता आपण प्लेटिंग रेडी करूया. पण या पायपिंग बॅगमध्ये जे मगाशी डीप भरलेलं त्या पायपिंग बॅगमध्ये भरू आणि याच्यावरती व्यवस्थित गार्निशिंग करू. माझी प्लेटिंग रेडी झाली आहे, बघू शकता. खूप सुंदर दिसतंय. मंडळी, आता आपण चेक करूया कसं काय झालं आहे ते.